नमस्कार, आज आपण खरबुजाचं ज्यूस बघणार आहोत. हा ज्यूस करायला फक्त दोन मिनटं लागतात. तर इथे मी एक मोठं असं पिकलेलं खरबूज घेतलेलं आहे. मधोमध त्याला बरोबर असं कट करून घेतलं आणि आता त्याच्या ज्या बिया आहेत त्या अलगद काढून घेते. फक्त चमचा अलगद असा गोल फिरवला आणि बघू शकता बिया त्याच्या सगळ्या निघालेल्या आहेत. तर आता त्याचं मी साल काढून घेणार आहे. बिया तर आपण अलगद काढून घेतल्या, आता त्याचं वरच्या वर साल काढून घेऊया. खरबूज जे आहे ते उन्हाळ्यामध्ये ह्याची भरपूर आवक असते, आपल्याला इझी बाजारामध्ये हे उपलब्ध होतं आणि हे शरीराला थंडावा देणारं फळ आहे. तर उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही ह्याचं ज्यूस करून खा खा किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा छान लागतं, पण ज्यूस केला तर ते सगळेच आवडीने पितात. तर आता मी याचं साल काढून घेतलेलं आहे आणि फोडी करून घ्यायच्या आहेत. तर असं सुद्धा याच्या फोडी करता येतात. वरच्या वर याला कट लावायचे आणि ह्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत भांड्यामध्ये. तर अशा प्रकारे सगळ्याच खरबुजाचे मी फोडी करून घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले, काही बर्फाचे तुकडेसुद्धा काढलेले आहेत. आणि आता इथे चार ते पाच चमचे साखर घेतलेली आहे मी. एक कप दूध घालायचं आणि मस्तपैकी हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये झालं का नाही खरबुजाचं ज्यूस तयार. खूप सुंदर लागतं, तर तुम्ही नक्की करून बघा. आता ग्लासामध्ये चार ते पाच खडे घालायचे आहेत. त्याचबरोबर खरबुजाचे मी काही छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते सुद्धा ग्लासात टाकले आणि आता आपण मिक्सरमधनं फिरून घेतलेला ज्यूस जो आहे तो ओतत आहे ग्लासामध्ये. तर अगदी मोजून दोन मिनिटांमध्ये आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. खूप सुंदर लागतो, टेस्टी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.